नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरं म्हणजे महायुतीला ज्या प्रकारचं बहुमत मिळालेलं आहे त्यामुळे एवढा वेळ लागेल असं वाटलं नव्हतं मुख्यमंत्री होण्यासाठी, शपथविधीसाठी. पण तरी जेव्हा तीन घटक पक्ष एकत्र असतात तेव्हा या प्रकारचा वेळ लागू शकतो आणि हे प्रत्येक वेळी घडलेलं आहे. मी आता पहिल्यांदा घडते असं नाही. दोन हजार चारमध्ये, दोन हजार नऊमध्ये जेव्हा सरकार काँग्रेसचं होतं तेव्हा सुद्धा काँग्रेस आघाडीला बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा या प्रकारचा वेळ लागलेला होता. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदामध्ये आपल्याला माहिती आहे की मुळामध्ये तशा अर्थानं कुठलाही पाठिंबा नसताना शपथविधी झालेला होता. दोन हजार एकोणीसमध्ये तर काय झालं आपल्याला माहिती आहे की सरकार स्थापन व्हायला जो काही वेळ लागला महिनाभराहून अधिक, तो तो सगळा काळ आपण बघितलाय. आता असं वाटलं होतं की अगदी स्पष्ट बहुमत आहे, म्हणजे मुळामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांचा विचार करता महायुतीला स्पष्ट बहुमत आहे. महायुतीचा विचार करता त्या अर्थानं भाजपला स्पष्ट बहुमत आहे. अपक्ष जवळपास लक्षणीय संख्येनं नाहीत आणि कितीही प्रयत्न केला तरी विरोधक काही करू शकत नाहीत. एवढंच नव्हे, घटक पक्ष सुद्धा काही करू शकत नाहीत. असं सगळं असल्यामुळे फार लवकर सगळं होईल असं वाटलं होतं, तुलनेने वेळ लागतोय. त्यामध्ये मला असं दिसतंय म्हणजे काही गोष्टी ठरल्यात, हे जे मला वाटतं ते मी सांगून टाकतो. पहिली गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ठरलेलं आहे. एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्रीपद मिळणार आहे त्यांच्या पक्षाला, त्यांनी घ्यावं न घ्यावं हा एक मुद्दा आहे. मला असं वाटतं की एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्रीपद नको आहे व्यक्तीच्या स्वतःला, कारण त्यांना असं वाटतं की मुख्यमंत्री पदानंतर उपमुख्यमंत्री होणं हे काही फार बरं नाहीये. त्यामुळे एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्री व्हायला त्यांचा नकार होता, पण अमित शहांनी त्यांना समजावलंय आणि ते उपमुख्यमंत्री होतील असं दिसतंय. ज्या प्रकारे देवेंद्र फडणवीस सुद्धा उपमुख्यमंत्री व्हायला उत्सुक नव्हते आणि स्वाभाविक होतं, मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री होणं त्यानंतर हे काही बरोबर नाही असं वाटू शकतं, तसं एकनाथ शिंदेना सुद्धा वाटतंय. पण त्याही केसमध्ये देवेंद्र फडणवीसांना अमित शहांनी समजावलं होतं. आता एकनाथ शिंदेंना अमित शहा समजावत आहेत आणि अमित शहांची समजावण्याची आपली पद्धत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील असं दिसतं आहे. आणि अर्थातच अजित पवार हे उपमुख्यमंत्री असणारच आहेत. हा पहिला मुद्दा आहे की जवळ जवळपास निश्चित झाला आहे. त्यामध्ये कदाचित बदल होऊ शकतो, ते म्हणजे एकनाथ शिंदे काय निर्णय घेत आहेत. पण मला स्वतःला असं वाटतं की एकनाथ शिंदेंना राज्यामध्ये उपमुख्यमंत्रीपद आणि श्रीकांत शिंदेंना केंद्रामध्ये चांगलं कॅबिनेट मंत्रीपद असं होऊ शकतं असं मला वाटतं. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे मंत्रीपद कुठली असतील. एक आता दिसतंय म्हणजे पहिल्या पाच डिसेंबरला जो काही शपथविधी होणार आहे त्या शपथविधी कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं स्वतःला की साधारणपणे भाजपच्या आठ मंत्र्यांचा शपथविधी होऊ शकतो आणि चार एकनाथ शिंदेंचे आणि चार अजित पवारांचे, असे साधारणपणे अठरा लोकांचा शपथविधी होऊ शकतो असं दिसतंय. आणि साधारणपणे मंत्रिमंडळात पण मग तेच स्थान, तेच संख्याबळ असेल अशी पण एक शक्यता आहे.
मंत्रिपदाच्या अनुषंगानं एक नक्कीच आहे की गृहमंत्री पद हे अर्थातच भाजपला हवं आहे, देवेंद्र फडणवीस स्वतःच ठेवतील असं दिसतंय. त्यामुळे गृह मंत्रालय भाजपकडे असेल. अर्थ मंत्रालय पूर्वीप्रमाणे अर्थ मंत्रालय आणि पुण्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांकडे असेल असं दिसत आहे. एकनाथ शिंदेंना अर्थातच नगर विकास हवा आहे, काही झालं तरी नगर विकास ते सोडणार नाहीत. त्यामुळे या मंत्रिपदाबद्दल मला असं वाटतं की काही फार गोंधळ आहे असं काही दिसत नाहीये, हे पक्का आहे. आता याच्यामध्ये अनेक गोष्टी बाकीच्या बद्दल बोलता येणं शक्य आहे, पण एक मुद्दा मला वेगळा आहे जो मांडायचा आहे, तो असा की मुळामध्ये या मंत्रिमंडळामध्ये महिलांची संख्या लक्षणीय असणार आहे. आपण बघितलं की मुळामध्ये ही सगळी निवडणूक गाजवली ती प्रामुख्यानं महिलांनी, आणि लाडकी बहीण हा एलिमेंट एवढा महत्वाचा ठरला. म्हणजे लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ कोण याच्यामध्ये भावाभावांची स्पर्धा सुरू झाली. एकनाथ शिंदे शेवटी मुख्यमंत्री लाडके बहीण असं नाव असल्यामुळे मुख्यमंत्रीच लाडके भाऊ आणि असं सगळं सुरू झालं. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना असं वाटलं की आपल्या बहिणी जास्त ज्या आहेत जवळच्या आणि आपणच लाडके भाऊ आहोत, त्यामुळे ते वाटलं. देवेंद्र फडणवीसांना वाटणं स्वाभाविक होतं, कारण मुळामध्ये तशा अर्थानं सरकार भाजपच्या नेतृत्वाखाली जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असले तरी सुद्धा संख्याबळाचा विचार करता त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना असं वाटणं स्वाभाविक आहे. आणि अजित पवारांचा मुद्दा असा होता की मंत्रालय माझं आहे, महिला बालविकास मंत्रालय हे माझं आहे, त्यामुळे ही योजना माझ्या मंत्रालयाची असं असल्यामुळे अजित पवारांना असं वाटलं. पण आता असं दिसतंय की ज्या महिलांनी भरभरून एवढी मतं दिलेली आहेत असं वाटतं महायुतीतल्या सगळ्या नेत्यांना, त्या महिलांना मंत्रिमंडळामध्ये नीट स्थान मिळालं पाहिजे. आपण बघितलं असेल की महिला महासंचालक, पहिली पोलीस महिला महासंचालक जी दिली ती भाजपनं दिली या सरकारमध्ये मागच्या. त्याचप्रमाणे पहिली महिला मुख्य सचिव सी एस ही सुद्धा भाजपनं दिली. खरं म्हणजे पहिली महिला मुख्यमंत्री सुद्धा मिळेल का असं होतं आणि ती शक्यता सुद्धा नाकारता येत नव्हती. समजा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे यांचं सरकार आलं असतं महाविकास आघाडीचं, तर कदाचित सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होतील अशी पण चर्चा होती. काँग्रेसचं आलं तर यशोमती ठाकूर मुख्यमंत्री होऊ शकतील अशी पण चर्चा होती. आत्ता आता मात्र मुख्यमंत्री पदासाठी तशा अर्थानं तशा अर्थानं कुठलं नाव चर्चेमध्ये नाहीये. पण पंकजा मुंडे या भाजपच्या प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात अशी चर्चा आहे आणि प्रदेशाध्यक्षपद भाजपचं त्यांना मिळालं नाही तर त्या मंत्री होऊ शकतात अशी पण एक शक्यता आहे. मुळात मुद्दा असा आहे, मी म्हटल्याप्रमाणे मुळात भाजपच्या चौदा महिला आमदार आत्ता आहेत, शिंदेच्या दोन आहेत आणि अजित पवारांच्या चार आहेत, त्यामुळे जवळपास वीस महिला आमदार आत्ता आहेत विधानसभेमध्ये. आता याच्यापैकी मंत्री मंत्रीपद कोणाला मिळेल हा मुद्दा फार महत्वाचा आहे. मागच्या वेळी भाजपची एकही महिला मंत्री नव्हती, मागच्या वेळी शिवसेनेची एकही महिला मंत्री नव्हती आणि फक्त एकच महिला मंत्री होती, ती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची आदिती तटकरे. आदिती तटकरे या महिला बालविकास मंत्री होत्या. पण सुरुवातीला गंमत अशी होती की सुरुवातीला तर जेव्हा शपथविधी कार्यक्रम झाला तेव्हा एकाही महिलेनं शपथ घेतली नाही, सगळे पुरुष होते. अजित पवार तर मागावून गेले, त्यामुळे आदिती तटकरे मागावून गेल्या. पण सुरुवातीला त्या सगळ्या याच्यामध्ये एकही महिला नव्हती. सुरुवातीला मंत्रिमंडळामध्ये एकही महिला नव्हती. महिला बालकल्याण खातं सुद्धा मंगलप्रसाद लोढांकडे दिलं गेलेलं होतं. म्हणजे पुरुषाकडे महिला बालकल्याण खातं जावं एवढी अवस्था बिकट होती. एकही महिला त्या मंत्रिमंडळामध्ये नव्हती. त्यानंतर अजित पवार गेले, मग आदिती तटकरे या मंत्री झाल्या आणि त्यांना महिला बालविकास मंत्रालय मिळालं. पण हा नंतरचा भाग. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की मुळामध्ये मागच्या मंत्रिमंडळामध्ये एकच महिला मंत्री होत्या. आता या मंत्रिमंडळामध्ये मात्र किमान चार महिला मंत्री असतील असं दिसत आहे. आणि हे दस्तूर खुद्द नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी सांगितलेलं आहे की महिलांना महिलांनी ज्या प्रकारे मत दिलेले आहेत आपल्याला, ते लक्षात घेता या मंत्रिमंडळामध्ये लक्षणीय संख्येनं महिला असल्या पाहिजेत. कारणं दिलेली आहेत. एक साधी गोष्ट अशी आहे की मुळामध्ये maharashtra हे पुरोगामी राज्य म्हणून ओळखलं जातं आणि त्यामध्ये महिलांचा वाटा फार मोठा आहे. maharashtra तल्या महिला हे अधिक प्रगल्भ आणि अधिक बोलणाऱ्या वोकल अशा आहेत, हा पहिला मुद्दा आहे. लाडकी बहीणनं जे काही यश दिलं त्यामुळे लाडकी बहिणींच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे की मुळामध्ये आता एकूणच ज्या प्रकारे सगळं सुरू आहे लोकसभेमध्ये, संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये महिलांसाठी जागा आरक्षित ठेवणं आणि त्यामुळे नारी वंदना विधेयक जे आलं महिला आरक्षणाच्या अनुषंगानं, त्याची सुरुवात करायची असेल तर ती maharashtra पासून केली पाहिजे आणि maharashtra मध्ये किमान चार महिला मंत्री असले पाहिजेत. आणि म्हणून सगळ्या महिलांची प्रोफाईल्स, वीसच्या वीस महिला आमदारांची प्रोफाईल पाठवायला सांगितलेले आहेत. त्यातून दिल्लीवरून निवड होणार आहे, मग ती खाली येणार आहेत आणि त्याच्यामधून आता ठरवलं जाणार आहे की कोण महिला मंत्री होतील. चार महिला मंत्री होतील असं दिसत आहे. त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या महिला मंत्री होतील, एक नाव पक्का आहे, that is Aditi Tatkare. Aditi आत्ताही मंत्रिमंडळामध्ये होत्याच, त्या मंत्री होत्या, त्या पुन्हा मंत्री असतील. एक मुद्दा असा पुढे आलेला आहे की सुनील तटकरे हे जर केंद्रामध्ये मंत्री झाले, कारण आता असं दिसतंय की विस्तारामध्ये केंद्रामध्ये शिंदे सेनेला एक मंत्रिपद मिळेल आणि अजित पवारांना एक मंत्रिपद मिळेल, पण त्यामध्ये अर्थातच सुनील तटकरेंना मिळेल असं मला वाटत नाही. ती जागा प्रफुल्ल पटेल यांची असेल, तेव्हा प्रफुल्ल पटेल केंद्रामध्ये मंत्री होतील आणि श्रीकांत शिंदे मंत्री होतील. त्यामुळे सुनील तटकरे केंद्रामध्ये मंत्री होण्याऐवजी ते आदिती तटकरे यांना मंत्री करणं हे त्यांच्यासाठी जास्त प्राधान्याचं असेल असं दिसतं आहे. त्यामुळे आदिती मंत्री होतील हे एक नक्कीच आहे. दुसरं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पंकजा मुंडे हे स्वाभाविक नाव आहे, पंकजा मुंडे मंत्री होऊ शकतात, पण जर त्या भाजपच्या प्रदेशाध्यक्षच झाल्या तर मग त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही. पण प्रदेशाध्यक्ष नाहीच झाल्या तर पंकजा मुंडेंचं नाव निश्चितपणे असणार आहे.
मनीषा चौधरींचं पण नाव आहे. माधुरी मिसाळ पुण्याच्या या सिनियर आमदार आहेत आणि त्यांची चर्चा मागच्या वेळी सुद्धा होती. त्यामुळे मला असं वाटतं की माधुरी मिसाळ या मंत्री होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एक शक्यता अशी आहे की श्वेता महल्ले श्वेता महल्ले या चिखलीच्या भाजपच्या आमदार आहेत आणि दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. श्वेता महल्लेंबद्दल एक वेगळा विचार होऊ शकतो, तरुण आहेत, त्याचप्रमाणे त्यांची एकूण असं दिसतंय की त्यांचं नाव सुद्धा चर्चेमध्ये आहे, त्यामुळे श्वेता महल्ले कदाचित आमदार होतील का ही शक्यता नाकारता येत नाही. विधानसभेतल्याच आमदारांना मंत्रिपद द्यावं असं साधारणपणे ठरलंय असं दिसतंय महायुतीच्या सगळ्या नेत्यांचं, पण तरी सुद्धा काही अपवाद त्यामध्ये असू शकतात. त्या अपवादांपैकी चित्रा वाघ हा अपवाद असू शकतो का हे बघितलं पाहिजे, पण चित्रा वाघ यांचं सुद्धा नाव या सगळ्या या यादीमध्ये आहे. चार मुळात सगळ्या तिघांमध्ये मिळून चार, याचा अर्थ भाजपकडून दोन, शिंदे सेनेचा एक आणि अजित पवारांचा एक, असे चार महिला आमदार मंत्री होऊ शकतात. त्यापैकी अजित पवारांच्या पक्षाचा अर्थातच उमेदवार ठरलेला आहे, आमदार ठरलेला आहे, कोण मंत्री होणार ते ठरलेलं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आदिती आदिती तटकरे मंत्री होतील, तेव्हा अजित पवारांच्या पक्षाच्या आदिती मंत्री होतील हे ठरलंय. एक शिंदे सेनेच्या भावना गवळी मंत्री होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भावना गवळी ह्या या मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदेची लाडकी बहीण म्हणून त्यांना ज्या प्रकारे त्यांचं पुनर्वसन केलं गेलं, त्यांना लोकसभेची उमेदवारी नाही मिळाली तर त्यांना आमदार केलं गेलं, विधिमंडळामध्ये पाठवलं गेलं, विधान परिषदेवर त्यांना पाठवलं गेलं आणि विधान परिषदेवर देऊन सुद्धा पुन्हा आणखी संधी दिली गेली. त्यामुळे भावना गवळी या मंत्री होऊ शकतात अशी एक शक्यता दिसते आहे. दुसरं, आणि भाजपच्या दोन महिला असतील, त्यामध्ये कोण कोण असेल मी म्हटल्याप्रमाणे पंकजा मुंडे जर झाला नाही प्रदेशाध्यक्ष तर पंकजा मुंडे निश्चितपणे मंत्री असतील, त्या एक आहेत. आता माधुरी मिसाळ, श्वेता महल्ले, मनीषा चौधरी यापैकी कोण होत आहे ते बघितलं पाहिजे. पण एकूण या मंत्रिमंडळामध्ये किमान चार महिला मंत्री असतील असं दिसतं आहे. आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये फक्त एकच महिला होती मंत्री पदावर, आता चार महिला मंत्री असतील, ही खूप चांगली गोष्ट आहे. पक्ष कुठला हा मुद्दा नंतरचा आहे, पण महिला चार मंत्री असणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की याच क्रमानं पुढे गेले तर कदाचित महिला मुख्यमंत्री सुद्धा महाराष्ट्राला लवकरच मिळू शकते. पण त्यासाठी सगळ्या पक्षांनी पुढाकार घेतला पाहिजे, त्यासाठी महिलांनी सुद्धा तेवढ्या आक्रमकपणे हे मांडलं पाहिजे, भांडलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की केवळ महिला बालकल्याण मंत्रालय आम्हाला दिलं म्हणजे संपलं असं नाही, आम्हाला अर्थ मिळालं पाहिजे, आम्हाला महसूल मिळालं पाहिजे, नगर विकास मिळालं पाहिजे, आम्हाला गृह मिळालं पाहिजे, आम्हाला मुख्यमंत्री पण मिळालं पाहिजे. आणि एकदा काय होतं की महिलांना टिपिकल मंत्रिपद दिली जातात, प्रामुख्याने महिला बालकल्याण वगैरे अशी मंत्रिपदं असतात, पण जी साधारणपणे वेगळी मंत्रिपदं आहेत ती पुरुषी मंत्रिपदे मानली जातात. महसूल हे जणू काही पुरुषांचं काम आहे, अर्थमंत्रीपद हे जणू काही पुरुषांचं काम आहे, गृहमंत्रीपद हे जणू काही पुरुषांचं काम आहे, नगर विकास मंत्रीपद हे जणू काही पुरुषांचं काम आहे. खरं म्हणजे ही ही मंत्रिपदं महिलांना मिळायला हवीत. आता ज्या चार महिलांना मिळणार आहेत त्या चार महिलांना अशी पण मंत्रिपदे मिळाली पाहिजेत. याचा अर्थ कुठलं मंत्रिपद कमी आणि कुठलं जास्त असं नाही, पण हा जो ठसा उमटवला गेलेला आहे की हे म्हणजे पुरुषी आणि असं, तर असं होता कामा नये. तर मला असं वाटतं की चार महिलांना फार महत्त्वाची मंत्रिपद दिली गेली पाहिजेत आणि भविष्यात लवकरच महाराष्ट्राला महिला मुख्यमंत्री मिळणं फार आवश्यक आहे. मी मागे म्हटलं होतं की जे उत्तर प्रदेशमध्ये घडलं, जे बिहारमध्ये घडलं, जे अगदी छोट्या छोट्या राज्यांमध्ये घडलं, की या सगळ्या राज्यांमध्ये किती राज्य तुलनेने आपल्यापेक्षा मागासलेले आहेत असं आपण काय म्हणत असतो, अशा राज्यांमध्ये महिला मुख्यमंत्री झाल्या किंवा आहेत. आता बंगालमध्ये महिला मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात, म्हणजे खरं म्हणजे maharashtra पुरोगामी आहे का यावरच एकदा वेगळं बोललं पाहिजे. maharashtra पुरोगामी कधीच नव्हता आणि कधीच नाही आहे, तर आपल्याला पुरोगामी करायचं आहे असं कॉम्रेड गोविंद पानसरे म्हणत असत. गोविंद पानसरे आता नाहीत आपल्यासोबत, पण गोविंद पानसरे असं काय म्हणायचंय, maharashtra हा पुरोगामी नव्हता, पुरोगामी नाही, आपल्याला तो पुरोगामी करायचा आहे. पण तो पुरोगामी करायचा असेल तर मुळामध्ये महिला मुख्यमंत्री होणं हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. एनिवे, पण किमान सुरुवात झाली आहे आणि चार मंत्री, चार महिला मंत्रिपदी असणार आहेत या सरकारमध्ये अशी माझी माहिती आहे. काय होईल बघूया. एनिवे, तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.